काल उन्हाची ऊन कडक असं पडलं, पण आज अजून असं आभाळ आलेलं आहे. काय माहिती पाऊस येतो का, खुरपून देतो का नाही. आज चांगलं का वापसा झालेलं आहे, खुरपायचं आहे आज बरं का आपल्याला. पहा हे आभाळ कसं आहे, मौसम बहुत प्यारा प्यारा है. कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगवर, आपली मीराताई. मित्रांनो, काय पाऊस नुसता आभाळ वगैरे येते असं मी तर म्हणते आता आज आणि उद्या नाही येऊ दे त्याने, मग शनिवार रविवार त्याने पावसाने येऊ दे. सो शनिवारी येऊ दे, रविवारी येऊ दे, सोमवारपासून पुन्हा वापसा होऊ दे, शनिवार रविवार त्याला पण सुट्टी असावी असं मी म्हणते. तो पण गरजेचा आहे, सगळंच आपल्या मर्जीवर थोडी चालतं. मित्रांनो, पूजापाठ वगैरे व्हायची बाकी आहे, बाकी सर्व आवरलेले. सकाळचे साडेआठ वाजत आलेले आहेत. स्वयंपाक वगैरे माझा सर्व आवरला आवरलेला आहे आणि आता अर्ध्या तासात आपल्याला पूजापाठ आवरायची आणि लगेच आपल्याला खुरपायला बसायचं नऊ वाजता. आज मी असा निश्चय केलेला आहे, नऊ वाजता मी खुरपायला बसणार आहे, कारण का स्वयंपाक पण आवरलेला आहे सगळं. आज मी फार लवकर उठले, मी चारला उठणार होते, पण अलार्म वाजतो की नाही तेच मला कळत नाही. अलार्म कधी वाजतो तोच मला कळत नाही. वाजत असेल बरं का, मोबाईल खोटं सांगत नाही, आपण खोटं बोलू एखाद्या वेळेस. पण मला जा चारचा अलार्म लावला होता, पण पावणे चार पावणे पाचला जाग आली, तरीही मी म्हटलं जाऊन दे, लेट तर लेट, पावणे पाचला का होईना उठले. उठले असे कामाला फटाफट लागले. आतापर्यंत सर्व झालेलं आहे. नाश्ता वगैरे काही नाही आहे, थोडीशी काहीतरी खाणार आहे, दूध चपाती वगैरे असं खाईल. मशीन पण मशीनला पण कपडे लावलेत, एक फेरा झालेला आहे, आता दुसरा फेरा होईपर्यंत पूजापाठ होते, नाश्ता करायचा, पटकन खुरपायला जायचा. आणि तुम्हाला मी खो प्रयत्न करेन खुरपताना दाखवण्याचा कसं खुरपायचं वगैरे. भुईमुग चालू आहे आमचा खुरपायचा, थोडासा राहिलेला आहे. मित्रांनो, भुईमुग खुरपायला चा गेलतो आम्ही, भुईमुग खुरपायची घाई होती. भुईमुग खुरपायची धामधूम सगळीकडे आमच्याकडे, कोणाचं उडीद, कोणाचं मूग, कोणाचं तूर, पण आमचा भुईमुग आहे. आम्ही भुईमुग खुरपायला घेतला आहे. आणि सकाळी मी अगदी नऊ वाजल्यापासून खुरपायला होते, दुपारी एक तास जेवायला बसले, पण पाऊण तासातच उठलो आम्ही. आणि आता बघा ना, बरोबर चार वाजून पाच मिनटं झालेली आहेत, तर पावसाने सुरुवात केलेली आहे. आणि हे बघा, हा हे माझे कपडे, <laughs> हा शर्ट, हे स्कार्फ, ह्याचं का कानाला बांधायचं, ब्रुनो पण आमच्या मागे. आता तुम्हाला दाखवते कसा पाऊस येतो. एवढा पाऊस आला बघा, एवढं पाणी जमा झालं एवढं पत्र्याचं. मी तर इथंच टाकलेलं खुरपाण, ही आपली चप्पल पण टाकली मी भिजायला. हे बघा, लगेच ऊन पाऊस, कोल्ह्याचं लग्न. बघा ब्रुनो, काय चिखलात बसायचं का तुला धूत? तू ये इकडे, तुला चांगलं सट झोडूनच काढते चांगलं. तुम्हाला दिसला का मित्रांनो ब्रुनो? हा असा आगाऊपणा करतो. आता पाऊस आहे, एवढा चिखल आहे, काय याचं काम आहे बरं याचं? हा अय, निसर्गाच्या सान्निध्यात तुझी सू करायची लगबग. बघा आता काय करतो, आम्ही सगळे आलो होतो इकडे, लगेच तो गेला तिकडे, लगेच गेला.
खुरपलेलं जरा वेगळंच दिसतं मित्रांनो. हा ब्रुनो आलाय ना, मला वाटतं ती साईड झाली, अर्ध्यात कळतच आहे खुरपलेलं, तिथपर्यंत खुरपलेलं न खुरपलेलं कळतच आहे. आपल्या ह्या मक्कापर्यंत आपण खुरपलेलं आहे तिथपर्यंत, इथून असं इथपर्यंत. आणि थोडा वेळ जर नसता आला तर पलीकडचं झालं असतं ना, एक अजून एक आपली पात लागली असती. त्या महिला बघा पाऊस आल्या म्हणून कशा थांबल्यात. पाऊस आल्या म्हणून ह्या महिला अगदी बसल्यात खाली. सहा जणी आहेत, पाच सहा जणी. पाऊस आला की आता पण त्यांना पण खुरपायला येणार नाही, कारण का गवत हातात धरलाच येणार नाही. गवत हातात धरलं की हात ओले होतात आणि खाली काळी माती असल्यामुळे चिक्कण असं इकडची शेती मग चिक्कण चिकट वाटतं असं. ऊन आता कमीत कमी तास दोन तास तरी त्यात जाताच येणार नाही पावसामध्ये, असं झालेलं आहे. ह्या पण महिला बसल्यात, तर त्या पण कंटाळा आला त्यांना पण आता. त्या पण विचार करतात, एक एक करून त्या पण उठायला लागल्यात. उठून पण काही उपयोगच नाही, काम करता येणार नाही. काय करतात, थोड्यासाठी सगळा गोंधळ झाला. सगळा म्हणजे काय भरपूरच गोंधळ झाला, गोंधळापेक्षा गोंधळ. ह्या झेंडूने नारळाला खाऊन टाकलं. तुम्हाला दाखवते कसं आहे ह्याच्यामध्ये नारळ. अगदी ह्या झेंडूने नारळाला खाऊन टाकलंय. पण नारळ काय तो ऐकतोय झेंडूचा, तो मध्ये मध्ये पानं टाकणारच आहे, मध्ये मध्ये तो येणारच आहे. हे पहा कसा अगदी झेंडूने नारळाला घेरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पान हळूहळू इथपर्यंत आले. आता हे हे हा कोंब राहिलाय बघा, हा हा पण आता येईन असा वरती. पण नारळ काय झेंडूचा ऐकणार आहे का? बघा कसं तो आप तो त्याची जागा करून तो वरती येतोच आहे. वांगी आपल्याला शोधावे लागतील, भरपूर वांगी. वांग्याची झाडं मला तर वाटतं आता आप आपण ह्याची दरवर्षी छाटणीच करावं लागलं. मला लक्षात नाही आलं, झाडांची छाटणी केली की झाड अगदी डेरेदार होतंय. ही वांगी आपल्या आ अशीच राहतील. मित्रांनो मस्ती मजाक बघा, बघा थोडीशी मस्ती. जा रे ब्रुनो, जा जरा, जा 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 तिकडे जा ब्रुनो. ते हसतात तिकडे, मस्ती मजाक चालू आहे. तो ब्रुनो लगेच लागला बघा भुंकायला. हे बघा ब्रुनो आपला. मित्रांनो किती सुंदर पक्षी आहे तो. ब्लू कलर पण आहे त्याच्याकडे, चोच अगदी पिवळी धम्म सोन्यासारखी, पंख त्याचे ब्लू कलरचे आहेत. आणि इकडे असं कोण आहे हा, काय माहिती हा कुठला पक्षी आहे. मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये हे हा कसा भाग दिसायचा आणि आत्ता कसा दिसतो, किती सुंदर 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 छान. बायका तर चालले बाय खुरपायला, काय करावं आपण पण जावं का? ह्याला छाटणी केल्यामुळं हे ह्याचं बघा किती डेरेदार झालेला आहे. ह्याला काल फोन फूल पण लागलेलं आहे ह्याला, याचं फूल पडलं एक असं झुमकेची झुमके बघा, झुमके झुपके झुपके झुंबर झुंबर, हे असे झुंबरामध्ये फुलं येतात, खूप छान वाटतात. आता हे फूल येणार आहे उद्या, पांढरं शुभ्र आणि ऑरेंज कलरचा असा पॉईंट असतो मध्ये. तर बऱ्याच ठिकाणी येतील ह्याला फुलं. गेल्या वर्षी पण क्वचित क्वचित लागली, खाली पण लागलेली आहेत खालच्या फांदीला. पारिजातक छाटणी केल्याच्या नंतर हे एवढं फुलं, आम्हाला माहिती असतं तर मी आधीच त्याला छाटलं असतं. जेवढे हे दिसतात ना हे सगळे, हे सगळे छाटणी केल्याच्या नंतरचे आहेत. ते बघा एका फांदीला किती आले, फांदी लवून गेली, फांदी लवली, एका फांदीला किती आलेत बघा, फुटलेत एका फांदीला एवढे फुटलेत सगळे. हे हे फांद्यांना फुटलेत फांद्या छाटणी केल्यामुळे. खरं सांगा ह्याला किती धुवावं लागेल बरं, ह्याला काय कळतच नाही बाबा. मी ह्याला काय करू या जण काय नाही, ह्याला धुतल्याशिवाय ह्याला चालणार आहे का बरं, तुम्ही सांगा बरं. हां बघा कसा बसला ह्या, कसं थोबाड बघा ह्याचा. शांत बसलेला अजिबात जरा पण त्याच्या अंगाला चिखल नव्हता. पाऊस यायच्या आधी हा बरोबर आम्ही आलो ना, हा पण शेडमध्ये आला, पण ह्याला ऐकतोय का हा पाऊस? हे बघा बघा हे ब्रुनोचं काय करावा आणि काय नाही. मला आधीच मी घाळ झाली बाई, मी वैताग आलाय मला. काय रे ए ए इकडे बघ ना, इकडे बघ, काय रे ना आलाय का? हा बदमाश घाणेरडा कोणीकडचा बसलाय बा किती आयटीत, आडी बिडी घडी, झोप लागते तर झोप ना, असं डुलक्या खाईन पण झोपणार नाही का? आम्हाला जायचं काय कुठं, झोप. आणि गेलो तर तुला नेणार पण नाही आता. आज आणली कुंजीर, कुंजीरची भाजी आणली बघा. हे याला काय म्हणतात तुमच्याकडे, कशाची भाजी म्हणतात? हा कुंजीर आहे. तर ह्याला पूर्ण घमेलं भरून पाणी टाकणार आहे मी. घमेलं भरून पाणी टाकल आणि मग चांगले खळखळून धुवून, हे बघा ह्याला बी पण आले काही काही बाय लवकर बी येतं. आत्ता भाज्यांची फार मज्जाच मज्जा.
जा मण्या काय बोलतो बघ, मण्याला बघ काय बांधलाय म्हणून बंडेला राग येतो. ब्रुनोला आता आंघोळ घातली, फार खराब झालेला ना तो, त्याला आंघोळ घातली तो मण्याला बसूनच देत नाही. आंघोळ घातली ना ह्याच्यासाठी मी बांधलाय त्याला, मी पुसते, मी टॉवेलनी पुसलं त्याला, पण तरी पण तो ओला होतो, ओला राहतो तो आणि त्याचं सगळं अंग पुसलं जात नाही. मग तो तसंच बाहेर पडला ना मातीमध्ये, सगळी माती अंगाला चि चिटकते, म्हणून मी त्याला आंघोळ घातल्या घातल्या बांधतेच बांधते. त्याला मी सात वाजता आंघोळ घातलेली आहे, आता आठ वाजलेत. किती पण लाडी गोडीला अजून ओलायच बाळा तू अजून. अरे अरे मी व्हिडिओ नाही काढत आहे, व्हिडिओ नाही काढत, फक्त असं मोबाईल पकडलाय. मित्रांनो मी तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ प्रथम पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. लाईक करत नाही तुम्ही, शेअर करत नाही आहेत माझे व्हिडिओ, असं करू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या इकडे शेतीची कामं चालू असल्यामुळे फार धावपळ असते, काय सांगू तुम्हाला, <laughs> फार धावपळ. मध्येच पाऊस येतो, पुन्हा मध्येच थांबावं लागतं. आणि इकडे काय अशी लाल जमीन नाही आहे डोंगर भागातली, काळी भंगार जमीन आहे अशी हत्तीच्या पाठीसारखी. लवकर हे होत नाही, वापसा होत नाहीये. आमचा भुईमुग खुरपायची धामधूम चालू आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून मला सांगा. चला तर मित्रांनो काळजी घ्या, पुन्हा एकदा बाय बाय.